नमस्कार मित्रांनो, माझं नाव मीरा आहे. ही गोष्ट त्या दिवशीची आहे. त्या दिवशी खूप पाऊस होता. सकाळपासूनच अंधार दाटला होता आणि धोधो पाऊस चालू होता. माझं घर खूपच साधं होतं आणि पावसात गावामध्ये कामाला जायचं म्हटल्यावर खूपच उशीर होईल आणि मी ओली चिंब होईल. त्याच्यात घरी माझ्या छत्री नव्हती. आज मला थोडासा आळस पण आलता आणि उठायला उशीर पण झाला होता. सकाळचे 9 वाजले होते. माझं काहीच आवरलं नव्हतं, म्हणून मी त्या दिवशी घरी गेले नाही आणि घरीच थांबले, कामावर गेले नव्हते. त्यावेळेस मला शोधत शोधत माझे मालक माझ्या घरी आले होते. पण आल्यानंतर मी पाहिलं ते ओले चिंब झाले होते. त्यांनी बाहेरच गाडी लावली आणि मी म्हटलं आतमध्ये या. थंडी वाजत होती आणि त्यांना शिंक पण येत होती, सर्दी पण होऊ लागली होती पावसात सकाळ सकाळ भिजल्यामुळे. मी म्हटलं की मी तुम्हाला चहा ठेवते. त्यांनी आपले कपडे काढले आणि चुलीच्या भोवती असलेल्या एका ओलानीवर टाकले. मग काय, ते गोरेपान दिसायला देखणे, चांगल्या घराण्यातले होते. बोलता बोलता मग असं काही आमच्यामध्ये झालं की मला ते खूपच आवडू लागले आणि त्याच वेळेस आमच्या दोघांमध्ये असं काय झालं, त्यांनी मला तिथंच शांत करायला सुरुवात केली आणि मला कसा आनंद दिला, ही सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मीरा आहे. तसं गावामध्येच एका दुकानामध्ये मी काम करायचे आणि तसं ते दुकान किराणा होतं. तसं सकाळीच मी जात असायचे कामावरती, पण आज रात्रभर एकतर खूप पाऊस होता, त्याच्यामध्ये घरचा स्वयंपाक पण उरकला नव्हता. मी तशी एकटीच राहायचे, कारण की मी अगदी नांदत नव्हते. मी भावाच्या इथे सुरुवातीला राहत होते, मात्र माझ्या भावाच्या बायकोचं आणि माझं जरासुद्धा पटायचं नाही. आमची नेहमी घरामध्ये कोणत्या नाही कोणत्या कारणामुळे वाद होत असायचे. पण मी एकटी होते, मला आता विचारणारं कोणी नव्हतं. त्यामुळे इथेच गावामध्ये, गावाच्या बाहेर मी स्वतःचं अगदी शेड केलं पत्र्याचं. एकच सिंगल रूम होती आणि त्याच्यामध्ये राहू लागले. आजूबाजूला घरं होती, मात्र माझ्या घरापासून ती थोडीशी लांब होती. त्या दिवशी झालं असं, सकाळपासून मी पाहिलं घराच्या बाहेर तर पाऊस चालू होता. सगळीकडे चिखल होती आणि पावसाने जोर थोडासा जास्तच धरला होता. मला सकाळी उठायला पण उशीर झाला. त्याच्यामध्ये आंघोळ केली आणि मी चुलीपुढेच बसले होते. आज मात्र कामावर जायचं नाही ठरवलं होतं. माझ्याकडे मोबाईल नव्हता, त्यामुळे मला काही माहीत व्हायचं नाही. पण मालकाला मी कशी सांगू तेच समजायचं नाही. मी आणि माझी दुसरी मैत्रीण गावामधली, आम्ही दोघी त्या दुकानामध्ये कामाला जात होतो. मी विचार केला की मी नाही गेले तर काय होतं, ती दुसरी असलेली श्वेता तर कामावर गेलीच असेल, म्हणून मग मी त्या दिवशी कामाला गेले नाही.
झालं असं मला चांगलंच आठवतंय. मी गेले नव्हते, त्यामुळे निवांतच घरी होते. चुलीपुढून अगदी उठूसुद्धा वाटत नव्हतं. एवढाच गार आणि थंड वारा बाहेर सुटला होता. दरवाजा मी तसा उघडाच ठेवला असल्यामुळे बाहेर येणाजाणारी गाडी मला दिसत होती. मी माझ्याच नादात होते. अचानक कोणाची तरी गाडी येऊन दारामध्ये थांबल्याचं मला आवाज आला. मी म्हटलं की असतील कोणीतरी गावामधले. त्यावेळेस मला मीरा म्हणून हाक मारली. हे पाहून मी घराच्या बाहेर डोकवलं तर माझे मालक आले होते. त्यांचं नाव शशिकांत होतं आणि ते आत्ता साधारणतः 35मधले तरुण दिसायला देखणे होते. मी विचार केला की बाई गं, हे कसे काय माझ्या घरी आले? कधीच माझ्या घरी येत नव्हते. त्यावेळेस मी म्हटलं या की. ते ओले चिंब झाले होते. पाऊस थोडासा मध्ये कमी झालता. मी म्हटलं या या. मी लगेच टॉवेल दिला आणि अहो कसं काय आज घरी आणि माझं घर कसं माहीत झालं तुम्हाला? त्यावेळेस ते म्हटले, अगं किती उशीर झालं, तुझी मी वाट पाहत होतो. आत्ता येशील मग येशील, मात्र तुझा काही ठाव ठिकाणाच नाही. आत्ता 10-11 वाजत आले तरी पण कामावर आज काल नाही. मी म्हटलं हे बघताय ना पाऊस, या पावसामध्ये कशी मी येऊ कामाला? त्यावेळेस ते मला म्हटले की अगं हो ते तर आहे, पण आदल्या दिवशी सांगायचं. मी म्हटलं की मी कामावर येणारच होते सकाळी, त्याच्यात उशीर पण झाला आणि हा पाऊस काय थांबायचं नावच घेत नव्हता, पण माझ्यासाठी तुम्ही इथे आला का? त्यावेळेस ते म्हटले की तुझं घर माहिती नव्हतं, मात्र ऐकलं होतं तुझं घर इथे इथे आहे ते. मी त्यांना म्हटलं की तुम्ही तर खूपच ओले चिंब झालेत. सगळं दारात उभं राहिल्यामुळे त्यांची पॅन्ट आणि शर्ट सगळाच भिजला होता. मी म्हटलं काढून पिळा म्हणजे थोडासा हडकेल. त्यावेळेस मी असं म्हणताच ते सुरुवातीला नकोच म्हणत होते, मात्र त्यांना शिंका पण लागू लागल्या आणि सर्दी पण होऊ लागली होती. पाऊस काय आता चांगला जोर धरू लागला होता. त्यांनी लगेच आपले कपडे काढले आणि बाजूला पिळून चुलीवर असलेल्या त्या ओलानीला टाकले. मी थोडासा चुलीवर पातेलं होतं ते काढलं. ते माझ्यासमोर येऊन बसले आणि चुलीचा तो उभारा घेऊ लागले. त्यावेळेस ते म्हटले की बाई गं, तू अशा एकट्या ठिकाणी राहते? त्यावेळेस मी म्हटलं हो, मला तर सवय आहे. घरामध्ये थोडासा राडा होता. रात्री झोपलेले अंथरूण मात्र मी अजून काढलं नव्हतं. आहे असं सगळं अंथरूण होतं. ते मला पाहत होते. ते म्हटले की सकाळचं वातावरण खूपच चांगलं आहे. मी म्हटलं की हो, थांबा तुम्हाला चहा ठेवते. ते नको म्हणत होते, तरी पण मी म्हटलं की नाही, तुम्हाला एवढी सर्दी वगैरे झाली, चहा पिल्यावरच थोडंफार बरं वाटेल. ते म्हटले की बरं ठीक आहे, ठेव मग. मी मात्र एका पातेल्यामध्ये चहा ठेवला आम्हा दोघांपुरता. मी चहा घेतला होता, पण त्यांना त्यांच्यासोबत म्हटलं पियावं चहा. चहा ठेवला आणि मी समोर होते. माझा पदर मी कमरेला खोवूनच बाजूच्या पाटावर बसले होते.
ते माझ्या खूपच जवळ होते. ते पण अगदीच त्या चुलीच्या विस्तवाला आपले हात शेकत होते. पहिल्यांदाच मी एवढ्या जवळनं पाहत होते. ते फक्त त्यांच्या त्या असलेल्या अंडरवेअर होते. मला मात्र लाजच वाटत होती. ते म्हटले की तुझ्या घरी खूपच करमतंय बघ, असं वाटतंय की इथून जावंच नाही. मी म्हटलं हो का, मग राहावा मग, तुम्हाला कुठे सवय आहे असं गरिबाच्या घरी राहायची. त्यावेळेस ते म्हटले की काय पण नको म्हणू, मला आवडतं. मी म्हटलं की मग आज दुकान बंदच आहे का? त्यावेळेस ते मला म्हटले हो, आता बंदच ठेवायला लागणार आहे, तू नाहीतर आता कोण आहे दुकानामध्ये, म्हणून बंदच ठेवले. आणि सकाळ सकाळ गिराईक पण नाही ह्या पावसामुळे. बाहेर पाऊस मात्र थांबायचं नाव घेत नव्हता. आभाळ मात्र चांगलं काळे ढग दाटून आले होते. ते माझ्यासमोर असताना आम्ही चहा पिलो आणि थोडा वेळ बोलत होतो. त्यावेळेस ते मात्र ते माझ्यासमोर होते. बोलता बोलता ते मला म्हटले की मीरा, माझं तर खूप इच्छा होते तुला पाहून, कारण की तू दिसायला एवढी देखणी आणि सुंदर आहेस, त्याच्यासोबतच तुझ्यामध्ये काय वेगळेपणा आहे काय माहीत, तू एवढी गोरीपान नाही, मात्र तू स्वतःला असं काही ठेवलं आहे की दुकानामध्ये कोणी एखादा नवीन व्यक्ती जरी आला तरी तुला पाहतच राहतो. त्यावेळेस त्यांचं हे शब्द ऐकून मी मात्र आश्चर्यचकित झाले होते. मी म्हटलं हो का, तुम्हाला नाही का वाटत माझ्याकडे बघून काही, असं मी मुद्दामच त्यांना म्हटलं. त्यावेळेस ते मला म्हटले हो वाटतं, पण काय करायचं ना, तुझ्या मनात काय आहे हेच समजल्याशिवाय मी पुढे काय करू शकतो का? मी म्हटलं की मला पण तुम्ही आवडता. गेली कितीतरी वर्ष नवरा सोडून मी एकटी राहत होते, त्यामुळे मला पण मन होतं, मला पण माझे दुकानातले मालकच आवडू लागले होते. त्यांच्यामध्ये खरंच खूपच वेगळेपणा होता आणि नेहमी ते माझी काळजी घेत असायचे. आज मला शोधत माझ्या घरापर्यंत आले होते. हे पाहून माझं मन अजूनच भारावून गेले होतं. काय माहीत, मात्र त्यांच्यामध्ये एक वेगळेपणा होताच, मला जाणवत होता. आम्ही बोलता बोलता खूपच एकमेकांच्या जवळ आलो होतो. त्यावेळेस हळूच त्यांनी माझा हात घेतला आणि माझे केस थोडेसे पुढे आले होते माझ्या चेहऱ्यावरती, माझ्या डोळ्यावरती. हे पाहून त्यांनी माझ्या केसाची बट थोडीशी कानामागे लावली. त्यांचा होणारा स्पर्श मला खूपच अगदी वेगळा आणि निराळा वाटत होता. काय माहीत, त्यांच्या हाताच्या स्पर्शाने माझ्यामधली एक असलेली वेगळाच भावना जाग्या झाल्या होत्या. मी पण खूपच वेडीपिशी झाले, खूपच लाजले आहे. हे पाहून त्यांनी पुन्हा त्यांचा हात माझ्या असलेल्या त्या केसामध्ये घातला आणि मला जवळ घेतलं. मी म्हटलं काय करताय? त्यावेळेस त्यांनी हळू हाताचा स्पर्श मला दिला. त्यांचा हात खूपच उबदार होता. ह्या थंड वातावरणात त्यांचा मिळणारा एक अनोळखी आणि वेगळा स्पर्श मला मात्र चांगलाच झोंबू लागला होता. मला पण तेच हवं होतं.
हळूहळू ते माझ्या जवळ येऊ लागले आणि मला आनंद देऊ लागले. मला पण तेच पाहिजे होतं. ज्या सुखासाठी मी इतक्या दिवस आसुसलेले, आज तेच मला आता मिळू लागलं होतं. मी मात्र लाजले. मी पण थोडीशी पुढे सरकले आणि त्यांना घट्टच मिठीत घेतलं. हे पाहून आम्ही तिथे चालू झालो. मी म्हटलं, आधी दरवाजा लावा, कधी कोणी येईल काही सांगता येत नाही. तर ते म्हटले, पण माझी गाडी बाहेर आहे की. त्यावेळेस मग मी म्हटलं की असू द्या, त्याचं काही नाही. गाडी त्यांनी लावली होती एका बाजूला. दरवाजा पुढे ढकलला आणि ते मला घेऊन आले. बाई गं, आम्ही दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये होतो. मला खूपच आनंद मिळू लागला होता. बाजूचंच अंथरूण अजून तयार होतं. त्यांनी मला अगदी त्यांच्या मिठीमध्ये धरलं आणि अलगद उचलून बाजूच्याच असलेल्या अंथरुणावर घेऊन गेले. वेड्यासारखं त्यांचं ओठ मला माझ्या ओठाला लागत होते आणि मला एक वेगळा स्पर्श, एक वेगळीच आपुलकी जाणवत होती. मी पण त्यांना ओढून माझ्याकडे घेतलं आणि असं काही मिठीत घेतलं की जेणेकरून आम्हाला कोणी अडवू पण शकणार नाही. आम्ही दोघं एकमेकांच्या चांगलंच रमून गेलो होतो. त्यावेळेस मी म्हटलं, साहेब, खूप दिवस झालं मला काही मिळालं नाही. जे काय करायचं आहे प्रेमाने आणि दमाने करा. आजचा दिवस संपूर्णपणे आपलाच आहे. त्यावेळेस ते म्हटले, हो, आपलाच आहे म्हणून तर आलो आहे. मला वाटलंच होतं एक दिवस तरी मी तुला नक्कीच आनंद देईन आणि तुला नक्कीच माझं देईन. मी म्हटलं, हो, तुमचाच आहे तर द्या ना मला, मी त्याचीच वाट पाहते. त्यांचा चांगलाच तयार झालं होतं. त्यांचं मुसळ पहिल्यांदाच मी एवढं जवळून पाहिलं होतं. नाहीतर मी कामावर असले की अधूनमधून माझं लक्ष त्याच्याकडे जायचं, पण नुसतं वरून पाहण्यात काही अर्थ नव्हता. आज प्रत्यक्षपणे त्याला माझ्यासमोर आणि हातात धरताना एक वेगळाच आनंद मला मिळत होता. बाई गं, खूपच त्यांचा कमालीचा होता. घरामध्ये जरी अंधार असला तरी मी बाजूचाच दिवा लावला आणि त्याच्यामध्ये ते माझं सौंदर्य निहाळू लागले. वा, किती सुंदर आहेस गं तू. त्यांनी हळुवारपणे मला स्पर्श केला आणि म्हटले की तुझी तर छकुली खूपच व्याकुळ झाली. मी म्हटलं, हो, तुमच्याच मिठीसाठी ती खूप व्याकुळ झाली आहे. जे काय करायचं लवकर करा आणि मला शांत करा. असं म्हणताच ते चालू झाले. हळुवारपणे ते जेव्हा बसून देत होते, मला सगळा स्पर्श त्यांचा जाणवत होता. असं वाटत होतं की ही मात्र दिवस आयुष्यात कधीच संपू नये. रोज त्यांच्याकडून माझं असंच मन शांत करून घ्यावं. आज कामाला गेले नाही ह्याच्यामुळे मला चांगलाच फायदा झाला होता, कारण की स्वतः मालकाकडूनच मला हे बक्षीस मिळत होतं. त्या दिवशी ते थांबले नाही. एक एक म्हणूच तर दिवसभर 2 ते 3 वेळा मला शांत केलं आणि मला ते सोडत पण नव्हते. असं वाटतंय की तुला सोडून कुठेच जाऊ नये असं ते मला म्हणू लागले. मात्र त्यांनी माझं खूपच मन शांत केलं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.